Hello friends, welcome to Dr Aparna's homeopathy. Me doctor Aparna. आज आपण डिस्कस करणार आहोत हाडांमधनं कटकट आवाज येण्याची कारणे आणि ह्याच्यावरती उपाय. सर्वात प्रथम कारण असणार आहे आहाराची चुकीची माहिती. जर तुम्हाला आहारात काय समाविष्ट केलं पाहिजे हेच माहिती नसेल तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. पूरक, पौष्टिक, स्निग्ध आहार तुम्ही खाल्ला पाहिजे. ॲक्च्युली जेव्हा हाडांमध्ये घर्षण होऊ लागतं म्हणजे तिथे वंगण संपलेलं असतं किंवा स्निग्धता कमी झालेली असते, त्यामुळे हाडांचे एकमेकांवरील घर्षण होऊन वंगण कमी झाल्यामुळे कटकट आवाज येत असतो. त्यामुळे योग्य तो सल्ला आणि उपचार महत्त्वाचा आहे. सेकंड असणार आहे जास्त प्रमाणात तुमचं वजन. जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर ह्याचा ताण हा स्नायूंवरती येतो आणि शक्यतो खालील भागातल्या स्नायूंवरती ह्याचा जास्त ताण येतो आणि त्यामुळे हाडांची झीज होऊन ह्याचा आवाज यायला लागतो. त्याचबरोबर तिसरं कारण असणार आहे तुम्ही खूप जड वस्तू उचलताय म्हणजे तुमच्या हाडांचं घर्षण होत आहे आणि स्निग्धता कमी झाली आहे किंवा वंगण कमी झालं आणि तरी तुम्ही खूप जड वस्तू उचलत असाल तर तो स्नायू पूर्णपणे खराब होऊन ऑपरेटिव्ह वरती येऊ शकतो. त्यामुळे खूप जड वस्तू उचलणे टाळा जर तुम्हाला हाडांचा आजार असेल. त्याचबरोबर चुकीचा व्यायाम किंवा चुकीचा व्यायाम करणे हे जर तुम्ही करत असाल, जर तुम्ही अचानक व्यायामाला चालू केलं आणि तुम्ही खूप जास्त प्रमाणात जड व्यायाम करताय तर हे तुम्ही पहिली टाळलं पाहिजे. तुम्ही हळूहळू सौम्य व्यायाम करून तुमची इंटेन्सिटी वाढवू शकता, हाय इंटेन्सिटी ठेवू नका. बाकीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करा. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.